काही सगळा मांडला इथं. अरे वा वा, कधी सुरमई तरी कधी मोठी होती, एवढे मोठे इथं.
7 किलो, 7 किलो.
काय भेजाचा बघा काय. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, पाय वगैरे पडू. तो चॅनल सबस्क्राईब नसेल का सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, महादेव तुलसी माते की जय. झाला पाय वगैरे पडून कडक होऊन टाकला. आता मस्त 2-3 दिवस झाला कडक होऊन आहे, टेन्शनच नाही काय, लय भारी वाटते. हा निकिता शेटणी म्हणा इकडे कॉफी दिली. वा. आज बरंच लवकर आंघोळ झाली. काम आहेत, आंघोळ झाले हो, काम आहे म्हणून लवकरच आंघोळ केली. बघा चला कॉफी वगैरे पिऊ आणि निघू लागेल. सुलतान बाईला मस्त आहे की सकाळी सोडून आलो गाड्यावर. कॉफीचा ग्लास वलल. काय झाले कॉफी वगैरे पिऊन. शेटची पार्टी आहे वाटतं आज जाम मोठी.
हम्म.
पार्टीला का काय आणलाय, कधी आणलाय बघा.
तुमची पार्टी.
2 दिवस पुरवलं वाटतं.
हो, 2 दिवस एक टायमाला का थोडा.
मी एकच टाइम खाणार आहे, एक टाइम मी बाहेर आहे.
का?
पार्टी आहे मोठी, 50 लोकांची पार्टी आहे आमच्याच.
उषा आज पण शिवा देईल. उषा शिवा देईल आज पण.
Farmhouse बुक केला मी. कुशा का शिवाय कुशाला पण नेणार आहे मी. कुशाला आंघोळ करा नेईन स्विमिंग पूलला. संध्याकाळचे पोरं आले का त्याला आणीन त्यांना घरा.
तुमची गाण्याची पार्टी.
आज तुझी माझ्या आवरा कावाच आहे तुला बोलल्यावर.
तुम्ही आता सांगतो माझ्या संध्याकाळचं काय करू म्हणून.
<laughs> आज दिवसभर तुला आवरा खावाचा आहे, नुसता पाय खाशील तू मला माहिती आहे. <laughs> चला
तुम्ही कोणाची पार्टी देत हा.
बघा निकिता शेटने कामाला लावलाय. <laughs> लसूण निसाल लावलाय. मस्त रिक्षा घेऊन चाललोय. पुष्पक नोडला फिरते जरा. गाईज बिल्डिंग वाले वरती काय नजारा आहे. मला पाट्यावर वरती येऊ इकडं बघा, लाई वरती आलोय. हे आपला हायवे अटल शेट आमचा गाव माग. सुलतान भाईला जेवायला आलोय.
ए बाबा ए बाबा ए बाबा, जरा धीर धर धीर धर. चल गबस गबस बस कप. हा चल आतमध्ये ये, आतमध्ये ये. हा उतार उतार. त्या आईला धीर होत नाही चालेला. यो जेवला का मी जाईल घरी. गाईज घरी येऊन मस्त फ्रेश वगैरे झालो. हा बाबू आला स्कूल मधून. कशी मजा आहे. आल्या आल्या जेवायला भेटते साल्याला कोंबडा. वा एक पीस.
कुठे होते म्हणजे काम
या कोण आहे माहितीच नव्हता.
मग वाटलं का नुसतं तळलेले तेच जेवतं माणूस.
आणि आपल्या सोबत जेठालाल.
तुम्हाला अक्कल आहे का?
असा कसा पाणी वडला
तुम्हाला अक्कल आहे?
नाही काय
अक्कल असती तर पाणी नसता आवरा वल्ला.
तुझ्यावरती कसा वडला?
तुम्ही वल्ला, माझ्यावरशी नाही वल्ला तो.
सॉरी
अरे
<laughs>
बाप्यांच्या आपला डोक्या नसतात बोल.
सॉरी सॉरी.
तुम्ही सांगता
काय सांगता?
मला असं फक्त मोबाईल तुमच्याकडे बघला ना.
हा
तुम्ही सांगता बायकांच्या आपला डोका नाही, पण नाही तुमच्या आपला डोका नाही.
ठीक आहे, thank you.
Welcome.
तिला आधी पोच लवकर.
काय गरज तुम्ही पुसायचे.
बाई आलो आलो.
और जो सबसे मोस्ट इरिटेटिंग होगा ना उसको सपोर्ट करके कि भाई कुछ और कंटेंट दो हमारी ऑडियंस को।
काय केलास माझा या? हा?
डॉन बाई.
गुंडा का चोर? पैसे चोर.
रातच्या सदाशिव गावान चोरी बिरी करायला टांगऱ्या फुटाशी मारतील तुम्हाला लोक.
<laughs> चोर येताना एक तर गावान बॅनर पण लावलाय बघलास ना.
हम्म.
वला वला येतो.
सांगता
गाईज इकडे वावा बनवत लावलाय. वावा वास सुटला बाहेर.
मला वास आला, वासावच या.
वास वास आला म्हणून तर बघायला आलो. हे बघा वावा बनवतोय. अहो नुसतं वावा आहे त्यांना दिसत असं आहे का?
थांबा, सगळा करतोय. तुम्हाला सगळं एकदाच लागतंय, जरा घाई.
गरबा वास सुटला, मी आलो फटाफट बघायला. 2 दिवस वावा नसलो, वावा खाला नाही का बरा वाटतंय. बनव लवकर ना, आण थोडा बाहेर.
Not fine. I mean her mental health is not good. मुझे भी ऐसा लगता है कहीं ना कहीं she is living in her own
वावा ready. आणि बाबू पण आला खेळायला, mamma झाला.
I
हे गरम आहे, गरम आहे बघ, हात लाव. हा मग.
कायच मस्त आराम करत होतो. ड्रायव्हरचा फोन आला, अचानक निघायला लागला लवकरच. थोड्या टायमा परत पार्टीला जायचं आहे. गाईज आलो होता घरी, हे बघा, याला पण घेऊन आलो, कारण की मी गेलो कवा येईन सांगता येई नाही, म्हणून आणून मोकळा जाऊ त्याला. हे बघा भाई झोपलेला घरा. गाईज निघलो होता फार्म हाऊस. फार्म हाऊस कुठे आहे ते माहिती नाही म्हणा. गाईज चवलीच्या मामा शेत आलोय, बिसलरी बॉक्स घ्यायला. गाईज आलो फार्म हाऊस. हे समाधानचा फार्म हाऊस आहे, सरपंचाचा फार्म हाऊस आहे ह्यो. गाईज जबरदस्त फार्म. आ उतरला उतरला, पहिल्यांदा आलोय. जबरदस्त फार्म हाऊस आहे. गार्डन दाखवते बाहेर आहे तर डबल डबल बाहेरची गेटाच्या बाहेरची वाटत नव्हता बरोबर. हे जबरदस्त आहे सगळं, बाहेरच दाखवते पहिला. एकदा आईला पोरांना आणणार होतो मी आज आंघोळ करायला, पण काय झालं सीन, सगळी पोरं आहेत नाही लेट निघली, लेट निघल्यावर आणू कवा ना नेऊ कवा. जबरदस्त स्विमिंग पूल मोठावाला. इकडे बसायला बघा कसलं भारी आहे फॅमिलीला. इथं पण आहे बसायला. ह्यो बारीक पोरांना आंघोळ करायला जबरदस्त आहे. सरपंच फॉर्मला आहेत. चला आतमध्ये दाखवते तुम्हाला आता. हॉल बघा, हॉल किती मोठा आहे. किचन पण यादूनच आहे, पण आम्ही किचन इकडं बनवलं आहे. झोपायला बेडरूम. आमचा कारभार इकडं चालू आहे. मस्त आहे ना बनवायला,
एक नंबर आयटम
जबरदस्त फार्म हाऊस आहे.
सुरमई सुरमई सुरमई.
इकडं मच्छीचा काम चालू आहे.
मॅग्नेट.
तशीच आणली का मी बोललो तशी?
तिशी तुम्ही सांगितलं तिशी आणली, तीच कोली अशी पण आणली, तीच
उरण. सांगा ॲड्रेस, सांगा ॲड्रेस सांगा.
हा का?
कोली न तिशीच आणली. फक्त नाव सांगायला डायरेक्ट एक किंमत कमी कमी केली.
<laughs> चिंबोरेवाली मावशी होती का तिथं?
ती बोलली ती तुमचा ब्लॉगर आलता
चिंबोरेवाली
भाई, ए भाई, तू पाहिजे
म्हणून.
<laughs>
होतास.
लय फेमस वाटतं नाही ती.
मग आपण होतं जावंच ना,
आता आता.
अरे नाही, आता त्या बंद झाला सगळा.
तर तीच ओळख आपली. हा
विचार जायला.
मग काय चालू आहे आता?
आता डायरेक्ट उरूस सातगावची सारखा विचार त्याला.
हा
फक्त पापलेट नव्हतं ना मार्केटमध्ये, म्हणून मागवलं.
मसाल्याचा वास बघ कसला भारी येतोय. कसला मसाला आहे
आणलं
भाई
हा?
2 किलो आणलं.
पोटे
ते मार्क्स पडलं का माहिती का, मार्केटमध्ये पापलेटच नव्हता.
अरे वास कसला येतोय जबरदस्त.
फिश.
कमी आहे.
मग तरी तिने
पातळ.
भाई ए
हॅलो हॅलो मॅरिनेट करत
1050 रुपये लावला.
रवार आला.
लावली.
अरे इथं वाला वाला सगळा.
सुरमई तरी कधी मोठी होती, एवढे मोठे आहेत.
7 किलो, 7 किलो,
हा
7 किलो.
7 किलो.
बाबा मग कसली असेल ती. फोटो बिटो काढला का?
फोटो नाही काढला, ॲडव्हर्टाईज नाही ना. तू नव्हतास, मग आम्ही कशी ॲडव्हर्टाईज करणार?
सुरमई हाताने घेऊन येतो आम्हाला वरीत आणि साफ करता घेऊन तुम्ही विचार त्याला द्यायला.
मीच गेलो असतो. हे सकाळच्या 5ला जाणार होतं, आपल्याशी नाही होणार.
काय रे जय, माणसं न्यावाला आम्हाला साफ करायसाठी.
हा न्यावाला सुरमई.
मग म्हणजे साफ करायला
खरं आहे रे.
गोली शेट आहे बोलल्या काय?
साफ कराठी रे, साफ कराठी.
ते साफ करायला
त्याला पैसे भेटतात रे साफ करायला.
गोलीची वलक निघली असेल तिथं मच्छीवाला माणूस.
350 रुपये.
350 किती?
मुंडी आहे यान मुंडी.
450 असेल.
सर्व हे कोलबी पण आहे बघ.
हॅलो.
कोलबी घालून घेऊ.
अरे वा वा, किती मुंडी आहे यान?
घालू मटण
हा
डोकं पण आहे, डोकं डोकं कधी येतं सांग बाबा.
बवड्या
दुकाना मुंडी मिक्स आहे का?
मटण आपल्याला सध्या गरज नाही.
20 पाय.
हा
नाही लागली बरोबर आहे.
हा काय रे जय,
20 पाय.
20 च्या गावात नाही.
मटण जरा लेट घातली तरी जमल ना.
काय नाही.
जमल मटन बिर्याणी प्रॉब्लेम होता, तुला जेवायला पाहिजे.
4 मुंड्यानं 20 पाय.
हा
लय डेंजर काम आहे.
लगेच बेल मारत ना पण आल्यावर तो
दुसरी दे रे बाबा.
सगळ्या इकडे दोन कारत लावले.
बेल मारील तो आला तर मला वाट व्हायला लागेल.
काय पाहिजे? ते दोन
गाईज अजून इकडं पण आहे.
एक तर ब्लॉग बघणार जास्त आहे, त्यांना काही कमी नाही पडतं कामाला.
ट्रे भरलाय.
त्याला फोटो
बघणार कमी जास्त काही नाही.
आला इकडं पापलेट आहे, या माहितीच नव्हता म्हणा.
कोलबी पण आहे रे, कोलबी पण आहे.
फक्त पाऊस होता वाटतं आज.
अरे बाबा
जबरदस्त काम आहे. पापलेट आणि कोलबी पण आहे. इथं बॉक्स बघला तो माझा लक्ष गेला.
यानं होता बारची होता.
आम्हाला भरला आहे.
पाऊस आला वाटतं.
थोडा थोडा पाऊस आलाय.
पाऊस पडते का यो?
कसं असतं म्हणून यावं लागला नसतं ते.
चला इकडं फार्म हाऊस बघूया. इकडं आता इशी वाट काढली, इकडं इकडं निघाला. <laughs> इथं बसायला भारी वाटते, वाटते म्हणजे वाटत असेल. जबर समोर स्विमिंग पूल बोलल्यावर काय. हा असला व्ह्यू आहे ह्यो. जबरदस्त. गाईच चला तर बनवायला मदत करूया.
हा ब्लॉग चालू आहे का?
पापलेट मॅरिनेट करत लावलं ना आता.
आता काम आहे एकदम. हा काम 25
एक नंबर नाही. पापलेट कसं किलो भेटलं?
1050.
किलो आयला तर नाही मग पनवेलला 1500 असं असतात.
फक्त तुमच्यासाठी ना का?
होय सगळा करून जात ना भाई आता सगळा.
कुशी आणलं त्याला पिशवीत घेतला का?
अजून कोलबी आहे, कोलबी कारली ना त्यांची असते
ती काढते आता काढू का?
करके सगळं आलो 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 करा.
नाही. या मॅरिनेट झाला म्हणजे काय माहिती आहे का
हे करू.
भाई? आवरा पापलेट आवरा देता आणि पापलेट थालीवर हा 400 रुपये.
पापलेट जबरदस्त दिसत. हो. <laughs>
हा मसाला भास्कर आता पीस आला ना आपल्याला 19 म्हणजे
हो.
किती किलो आणलं? 3 4.
2 किलो, 2 किलो.
कधी लय आलं मग 2 किलो.
एक बार काय बघतो तो कावला.
मस्त आहे पापलेट, साईज पण भारी आहे.
इकडे सलाड कापण्याचं काम चालू आहे, चाकण्याची सोय. <laughs> काही सगळा मांडला इथं. आता हळूहळू बनवा बस. कोलंबी टाकतो ना?
काय माहिती, कोलंबी कोलंबी बनवतो.
ओके ब्रो, चलो कोलंबी आणि इकडे अंडी.
इथे 15 15.
गोल तोंड
दोन काय यो लांब पडते नाही तशी.
नवरा गोल फिरवायचा म्हणल्यावर.
एक तुला
काही आता आंघोळ करते.
तो नाही र, मेन मेन तो त्याचा
पाणी कसं आहे बघूया पहिला.
तो हेतवाला आहे.
एकदम भारी पाणी आहे, जास्त चिल नाही ना काही नाही.
भाजी पनीर कोल्हापुरी आणि दोन दाल
पाणी आहे का गरम का काही नाही?
दाल तोंड आहे पाणी, थंड बिंड का
गरम आहे,
दाल तडका दोन.
लय भारी आहे.
गरम आहे ना?
गरम पण नाही, मीडियम आहे. आंघोळ करार का?
या का आला बघ.
नाही, तुझं पाय पाण्यात.
तुम्ही तिकडून या डायरेक्ट, तिकडून या डायरेक्ट वरती.
हा बोल.
ओके बाय बाय भाऊ. इकडं काय
मटन मटन
काय तुझा घे चालू नाही पाण्यात.
मटण पण आणली
मटन नको जेवायला मटन.
अजून, मटण पण आहे. अरे काय काय करतो, आलो आलो तर मस्त आंघोळ करून आलोय बाहेर. आता जाम भूक लागली. भेटेल द्या का होता, भेटेल द्या. मग पापलेट का होता, कोलंबी आता होईल होईल काय, बहुतेक झालीच असेल. याच्यान काय मग सुरमय अजून इकडं आवरे शाला का हो बाबा त्यावर बनवणार मी याला.
दे कपडा दे तुषारला.
उपसरपंचाची एंट्री झाली मस्त की बघ. ते बघा नानूस पण आलं. झाल्या बर्फान ठेवला मग थंड होईन.
ग्लेन वॉक.
संजय दत्त ब्रँड आहे तो, संजय दत्त ब्रँड आहे तो.
एक नंबर ब्रँड आहे, आपण नाही घेत ओनली बियर.
गाईस सगळा इकडे बॉक्स अरे बाबा कुठं निसे गौतम बरल ती.
नाही म्हणते.
आपल्या भाऊजाने बोलवलास का?
म्हणला पिक्चरला नाही बोलला, त्या बायको ऍडमिट आहे.
भाऊजा आपला हा का असं आहे का? काही नाही माहित मग. काय भरपूर माणसं वारली ना आता. कौशिक चाव चाव काहीच नव्हता, आता चाव चाव लय झाला. आ तुम्ही का आलो?
कोण आता रवा लावून आता या बनवत लागले सुरमई रवा लावून.
सुरमई कसं खतरनाक होते.
हे बघा रवा लावून, हे बघा सावल्याच्या जावं सरळ सरळ पकड सावल्याचं जावं. अरे बाबा दारी लावणी मुसलमान वाटतंय. आता रवा लावून टकाटक लागल आता. आता भावांची एंट्री झाली बघा. हे बघा वेजा भाऊ, श्रीभाऊ, भूषण भाऊ आणि हे बघा रत्नदीप भाऊ.
तुझ्या भाऊ जिम करून आलं
हो बरे आहेत ना?
एकदम मस्त. विजयाच्या बाहेर उशीर झाला मला. ए सगळा इकडे सगळा खा.
हा का कुठं जिमला गेलो होतो?
विजय बोलतोय जाऊन फुगवून जावायचं बोलतो पारगावकरांना दाखवायला.
पारगावकर कुठं येईल?
सगळं
सगळं भंगार बर्गर आहे.
याला तर ओळखतो सगळे.
सोन्या मालक दाखव पहिले.
नरेश माणूस पण आहे. अरे बाबा रेड बुल. आता भरपूर पब्लिक वाढली. पूर्ण पूर्ण वकील गँग पण आली. सर्व तिकडे मागे बसली.
ते वकिलांना तारखा देऊन पाठवा. नाही तारखा दिल्या नाही का तरी तारखा भरल्या ना.
हा?
या इकडे या,
ब्लॉग मध्ये
या या जवळ या.
भाऊ, ब्लॉग मध्ये येऊ ना.
मग
नाही मागव ना.
खतरनाक
ए भुषण कुठे गेला?
बालू.
बऱ्याच दिवसानंतर बर्थडे सेलिब्रेट केलाय. सगळी पोरं भरपूर दिवसानंतर एकत्र आली म्हणून बऱ्याच दिवसानंतर बर्थडे सेलिब्रेट केलाय. बालू शेठ काय भेजाचा बघा काय लावलंय.
मजाच आहे तो. खावाला होतो. मीठ कमी आहे ना?
नाही नाही.
घे, घे. स्टाईल मारू, स्टाईल मारू नको तू. तुला घेऊ का मी?
मसाला डोसा बनवता, मसाला डोसा नाही का पावभाजी बनवता, पावभाजी.
तुला घेऊ का मी? तू घे.
होय, वाट होतील हो. हे जास्त होईल, जास्त होईल, जास्त होईल. हा, बस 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 तेवढाच. अजून यान दोन होतील, थांबा.
हा चल चल.
योग्य योग्य.
आता बघा बालूशेठ स्वतः बनवतोय.
या मंडळी, भेजे खायचे असतील ना तुला लवकर यायला लागेल.
सगळा काम धंदा आटपून आलाय.
काय रे?
लवकर लवकर यावं लागेल.
भेजे खायचे असतील तर लवकर या.